हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू शॉर्टमध्ये. तर आज आलेलं आहे आपलं पार्सल. तर हे नाही, हे कैची आहे. तर आलेलं आहे पार्सल. तर मला पार्सलचे ब्लॉग खूप बनवू वाटतं माहिती आहे का. तर हे बघा, असे फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे आपलं. माझं नाही आहे बरं का, माझ्या मुलीचं आहे, पण मला तुमच्याशी शेअर करायला आलं खूप. म्हणजे मी त्या दिवशी आहे ना असं हाताने केलेलं, माझे मिस्टर बोलत होते असं फाडले म्हणून, तर मी आज कैची घेऊन बसली. तर चला बघूया, तिने मागवलेलं आहे, तर ती आता येईल, तर बघूया काय मागवले. पैसे मी दिलेत पण मागवले तिने. तर चलो देखते है क्या है इसमें. तर ती म्हटली माझं कामाचं आहे, तर म्हटलं चल बाळा घे. तर ही आहे एक ती 282 रुपीज, म्हणजे 282, 82, 82. तर चला बघूया काय ह्याच्यामध्ये. तर तिच्यासाठी तिने मागवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. वाव, मस्त आहे हे बघा. तर बघा काय काय पोरांना सुचते, बापरे. तर बघूया काय आहे. मस्त आहे हा, खूप छान आहे. आजकालच्या मुलांना तसं समजतं आहे ना, आपल्याला तर काय नाही समजायचं बाबा. तर बघा असं मस्त मस्त आहे. आपल्याला 200-300ची अशी डायरी भेटते का सांगा. तर तिनं मागवली असे नोट्स लिहायला अशी मस्त मस्त डायरी. बघा ना किती छान याला अशी हे पण आहे, किती भारी आहे बघा. पण पैसे पण तसे 300ला फक्त 18 रुपये कमी. <laughs> हां, तर ही बघा अशी मस्त मस्त तिने हे डायरी मागवलेली आहे. तर असं मस्त हे बघा. तर ती म्हटली मला नोट्स लिहायला, 10thमध्ये नोट्स लिहायला तिने अशी ही डायरी मागवलेली आहे. मस्त आहे बघा. तर चलो आज के लिए इतना ही. तर कशी वाटली डायरी? तर माझ्या मुलीची आहे डायरी. तर चला कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगा.